जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
फळांचा राजा कोण असा प्रश्न कोणालाही विचारला तर प्रत्येकाचं उत्तर एकच असेल, आंबा, आंबा आणि आंबा. अहो, कोणाला नाही आवडणार फळांचा राजा आंब्याची चव चाखायला? तर हा कोकण महोत्सव पुण्यामध्ये आयोजित केला गेला आहे. कोकणचे आंबे एकदम ओरिजिनल आणि नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले, तेव्हा आजच आपण या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई गंगा मांडतो. सूर्य जळतो, उन्ही तळतो, तरी कसा मोहरून फुली फळतो.
हॅलो, अ, मी मयूर शिंदे, अ, पुणेरी आम्ही. तर अ, आंबा महोत्सव चालू झालेला आहे. आज पहिल्यांदाच मी देवगडचा हापूस आंबा विकत घेत आहे, अ, जो की एकदम नैसर्गिकरित्या पिकवला जातो इथे. अ, कुठलेही केमिकल्स वगैरे यूज केले जात नाहीत. तर अ, फळांचा राजा म्हणून हे अ, ह्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त विकलं जाणारं फळ आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही ह्या आंब्या महोत्सवामधून अ, देवगडचे, रत्नागिरीचे आंबे विकत घेतो आणि खूप सारे कस्टमर लोक आहेत जे इथे आंबे विकत घेण्यासाठी येतात. तर सर्वांनी ह्या आंबा महोत्सवामध्ये येऊन अ, ह्या वर्षी जो आंब्याचा सीझन आहे तर त्याचा एक मौज मजा घ्यावी.
नमस्कार, मी जयश्री प्रसन्न इनामदार. मी प्रॉपर औरंगाबादची माझं माहेर आणि साताऱ्याकडचं माझं सासर आहे. आंबाप्रेमी म्हटलं की सगळेजण आंबाप्रेमी असतात. आज मी इथे स्वामी समर्थ या मार्टवर इथे आलेली, हिंगण्यामध्ये यांचं स्टॉल लागलेला आहे. अतिशय उत्कृष्ट प्रतीचे आंबे यांच्याकडे आहेत आणि सगळ्यात मन बघून प्रसन्न जे झालं ते म्हणजे गोटी आंबा, जो की बिटकी लहानपणी बरेच जण काही जण त्याला बिटकी म्हणून म्हणतात. तो आंबा बघितल्यावर मी जरा जास्त खुश झाले, कारण तो जो आंबा आहे तो झाडावर तोडून आपण जो काय पद्धतीने खातो ती जी वेगळी मजा आहे ती इथे बघायला मिळाली. एक टोपलीमध्ये बघायला मिळाली, फक्त ती कॉस्ट वाईज घ्यावी लागणार आहे किलोनी. पण तसं छान आहे यांचा आंबा, एकदम उत्कृष्ट प्रतीचा आंबा आहे. यांच्याकडे रत्नागिरी आणि देवगड हापूस आंबा आहे. दोन्ही पद्धतीचे आंबे अतिशय छान आहेत. मी आंब्याच्या वड्या करते, आमच्याकडे आंबा पोळी बनवली जाते, आंबा रस होतोच, पण त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त आंबा कापून आणि चोखून जो खाण्यात जी मजा आहे ती बाकी कशातच नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की त्यांनी नक्कीच हिंगण्यामध्ये जे काय सिंहगड रोडला आज हा जो यांचा स्वामी समर्थांचा जो स्टॉल लागला आहे तिथे नक्की व्हिजिट द्यावी आणि या गोष्टीचा उपभोग घ्यावा आणि तुम्हाला खात्रीशीर इथे आंबा मिळेल हे नक्कीच. धन्यवाद.
नमस्कार, मी मुजीब बागवान, गुरुदेव दत्त आंबा स्टॉलवरून आणि कोकण आंबा महोत्सवमधून. कोकण आंबा महोत्सव हा गेले सात वर्षापासून सिंहगड रोड हिंगणे चौक येथे चालू आहे. प्रोपरायटर राजेश शेठ गजमल यांनी हे भरवलेलं आहे आणि खूप छानपैकी गेल्या सात वर्षापासून आम्हाला प्रत्येक कस्टमरचा रिस्पॉन्स आहे. आमच्याकडे फक्त ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल आंबे असतात. देवगड, रत्नागिरी हापूस, पायरी, देवगडचा हापूस, केशर आंबा, हे सगळे आंबे विविध विविध प्रकारचे व्हरायटी आमच्याकडे असतात. तरी सगळ्या कस्टमरला आम्ही विनंती करतो, सिंहगड रोड हिंगणे जनता बँक शेजारी येऊन भेट द्यावी आणि इथली आंब्याची चव बघावी.
नमस्कार पुणेकरांनो, गुरुदेव दत्त आंबा स्टॉलमध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आमच्या इथे प- रत्नागिरी आणि देवगड आंबे ओरिजिनल मिळ मिळतात. नॅचरल पद्धतीने तयार केलेले आंबे इथे मिळतील. नक्कीच पुणेकरांनो इथे भेट द्या. सिंहगड रोड हिंगणे येथे आंबा महोत्सव आपलं स्वागत आहे.
पब्लिकचं घ्या.
चारशे.
हॅलो, माझं नाव संध्या आचमारे. ॲक्च्युली आम्ही इथे आंबे घ्यायलाच आलेलो आणि बघतोय आंबे सध्या तरी. आणि आंबे म्हटल्यावर सगळ्यांचाच आवडीचा विषय आहे. आंबा हा असा फ्रूट आहे की कुणालाच आवडणार नाही असं नाही आहे. आम्ही हापूस आंबाच घ्यायला आलेलो. रत्नागिरी हापूस बघतोय सध्या तरी.
आणि तुम्ही आंब्याचे प्रेमी कधीपासून आहात?
आंब्याचे प्रेमी ऑब्व्हियसली जेव्हापासून आंबा खाल्लाय तेव्हापासून. आंबा सगळ्यांनाच आवडतो म्हणल्यावर लहानपासनं पणापासनं प्रेमी. पण खाल्लेले आंबे तर गावाकडे, आम्ही महाराष्ट्र नांदेडमधले. सो कोकणमधला आंबा आम्ही खाल्लेला न ॲटली पुण्यामध्ये राहायला आल्यापासनं बघतोय हापूस वगैरे. सो चालेल, आता आम्ही जातोय आंबा घ्यायलाच.
आला आला आंबा, पण जरा थांबा. ओरिजिनल हवा असेल तर फक्त कोकणचा आंबा. आणि हा चक्क पंधरा जून पर्यंत मिळणार आहे, पंधरा जून.